आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पूर्व वैमनस्यावरून तरुणावर वार करून पळून गेलेल्या दोघांना गुन्हे शाखेच्या दरोडा व वाहन चोरी विरोधी पथकानं वारजे इथं पकडले. हर्षद संदीप वांजळे, वयवर्ष अठरा, राहणार औदुंबर कॉलनी, वारजे असं अटक केलेल्याचं नाव असून त्याच्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेण्यात आलंय. तरुणावर वार करून खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा हवेली पोलीस ठाण्यात दाखल झालाय. त्यातील घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज हवेली पोलिसांनी सर्वत्र पाठवले होते. दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक गस्त घालत असताना पोलीस अंमलदार साईकुमार कारके यांना बातमी मिळाली की खुनाचा प्रयत्न करून पळून गेलेले आरोपी वारजेमधील असून नरे येथील बंद पडलेल्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये थांबले. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नरेमधून दोघांना ताब्यात घेतले. पुढील कारवाई करता त्यांना हवेली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, पोलीस अंमलदार हवालदार प्रदीप राठोड, धनंजय ताजने, गणेश ढके, बाळू गायकवाड, पोलीस नाईक रवींद्र लोखंडे, साईकुमार कारके, महेश पाटील, श्रीकांत दगडे, शिवाजी सातपुते, नारायण बनकर यांनी केली आहे.